नमस्कार, मी नेहा. असं आहे सगळं ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. काही दिवस झाले खूप पाऊस आहे ना, आमच्या इथं पण खूप जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळं इंटरनेटचे इश्यूज वगैरे ते सगळं झालंच. पण मागचे बरेच दिवस मी काही कुठला व्हिडिओ शेअर नाही केला, काही शॉर्ट व्हिडिओज वगैरे शेअर केले, कारण मी बॅक टू बॅक एका सिरियलचे एपिसोड्स बघत होते आणि ती सिरियल आहे झी मराठीवरची प्रपंच. तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी ती सिरियल बघितलेली असेल आणि जर तुम्ही ती बघितलेली नसेल तर झी मराठीचं जे यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यावरती तुम्ही प्रपंच नावाच्या ह्या सिरियलचे सगळे म्हणजे साधारण 78 एपिसोड आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. ज्यावेळी मी ती सिरियल बघत होते तर मी विचार केला की या सिरियलवरती एक तरी व्हिडिओ नक्की बनवला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की ही सिरियल मला खूप जास्त रिलेटेबल वाटते. आता तुम्ही म्हणाल की तशी तर ती एवढ्या सगळ्यांची आवडती होती म्हणजे रिलेटेबल असेल म्हणूनच आवडली असेल ना, पण ते तसं नाही आहे. जे लोक मला खूप जवळून ओळखतात त्यांना माहिती असेल की माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा असेच 10-12 मेंबर्स आणि 5 मुलं माझ्या फॅमिलीमध्ये, माझ्या माहेरच्या फॅमिलीमध्ये होती आणि तशीच सगळीच्या सगळी फॅमिली ची बांधणी ही प्रपंच सिरियलमध्ये सुद्धा होती. त्यामुळं त्या सिरियलमधल्या एक एक कॅरेक्टरसोबत मी माझ्या घरातल्या एक एक कॅरेक्टरला अक्षरशः रिलेट केलेलं आहे. म्हणजे जेव्हा आधी मी ती सिरियल शांतपणे बघितली, अर्थात जेव्हा ती सिरियल सुरू होती तेव्हा मी खूप लहान होते, त्यातलं मला काही फार कळत नव्हतं, पण लॉकडाऊनच्या दरम्यान मी ती सिरियल परत एकदा बघितली आणि तेव्हा मला असं झालं की हे काय कॅमेरा वगैरे लावलेला का काय माझ्या घरामध्ये हे सगळं लिहायच्या आधी. मग काही दिवसानंतर एका सिनेमाच्या प्रीमियरच्या वेळेला मी या सिरियलच्या ज्या दिग्दर्शिका होत्या आणि ज्यांनी ती लिहिलेली पण होती, प्रतिमा कुलकर्णी अर्थात प्रतिमाताई, त्यांना भेटले. प्रतिमाताईंना सुद्धा मी सेम गोष्ट सांगितली की ताई, ती सिरियल इतकी रिलेटेबल वाटते की मला असं वाटतंय की माझ्या घरातच कॅमेरा लावलाय की काय. यावरती त्या थोड्याशा हसल्या आणि त्या म्हणाल्या, तुला माहिती आहे नेहा, मला आत्तापर्यंत ही गोष्ट कितीतरी लोकांनी भेटून सांगितलेली आहे. म्हणजे त्या सिरियलच्या लेखनाची, दिग्दर्शनाची ताकद किती असेल विचार करा. तुमच्या माझ्या घरामध्ये घडणाऱ्या सर्वसाधारण घटनासुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने बांधून त्यांनी सिरियलमध्ये त्या मांडलेल्या होत्या. आणि त्याच्या उलट तुम्ही आत्ताच्या सिरियल बघा, मी तर आता सिरियल बघत नाही. तुमच्यापैकी जर कोणी सिरियल बघत असेल तर मला सांगा की त्या साधारण कशा आहेत. काही वर्षापूर्वीपर्यंत मी सिरियल पाहायचा प्रयत्न केला. एका लग्नाची दुसरी गोष्ट असेल किंवा मग एका लग्नाची तिसरी गोष्टही म्हणायला हरकत नाही. अशा काही एक दोनच सिरियल असतील ज्या मी बघितल्या आणि त्याच्यानंतर मात्र मी कुठल्याच सिरियल बघितला नाही. जुळून येती रेशीमगाठी, हो, ती एक सिरियल बघितली होती आणि त्या सिरियलची पारायणं माझ्या घरामध्ये कित्येक लोकांना मोबाईलवरती वेळोवेळी करताना पण मी बघितली आहेत. त्यामुळं पण ती सिरियल जास्त माहितीची आहे माझ्या आणि मला माहिती आहे की ती अजूनही ती लोकं पाहत असतात. तर प्रपंच सिरियल मला असं वाटतं की तुम्ही ती नक्की बघा आणि थोडीशी त्याची हिंट यावी याच्यासाठी मी तुम्हाला एक साधारण या सिरियलचं कथानक काय आहे ते शेअर करते. मुंबईच्या समुद्रकिनारी मध्यमवर्गीय फॅमिली राहत असलेला असा एक सुंदर बंगला आहे. हे बोलताना पण मी एक मिनिट अडखळले, कारण आत्ताच्या मुंबईमध्ये असं कुठेही पाहायला मिळणार नाही. तुम्हाला सुपरस्टार्सचे बंगले कुठल्या कुठल्या बीचच्या साईडने दिसतील, इकडे शाहरुखचा बंगला, इकडे सलमानचा बंगला आहे, पण मध्यमवर्गीय कुटुंब एक बंगला कुठला तरी बांधून तिथं राहत आहे. मुळात ही गोष्टच मला खूप जास्त आवडली होती. त्यात ते घरही खूप सुंदर होतं आणि माझी प्रचंड इच्छा आहे की कधीतरी आयुष्यात जर अजूनही तो बंगला असेल तर मला तो बंगला जाऊन आतून बघायचा आहे की अजूनही तो तसाच आहे का, तो काही बदलला आहे का. कारण रस्त्यावरती एक सुंदर एंट्रन्स आहे, त्या एंट्रन्समधून तो बंगला आहे, आश्रय असं त्या प्रपंच सिरियलमध्ये त्या बंगल्याचं नाव होतं आणि घर वजा बंगला बरं का तो. आणि मागच्या बाजूला खूप सुंदर समुद्रकिनारा आणि ते लाकडी छान एक व्हील बसवलेलं होतं तिकडे सूर्यासारखं दिसणारं. तर तो बंगला तुम्ही बघितलाय का मुळात, मला ते सुद्धा तुम्ही सांगा. तर अशा या सुंदर बंगल्यामध्ये अण्णा देशमुख आणि त्यांची दोन मुलं, सुना, बायको आणि त्यांची 5 नातवंड राहतात. आणि या 5 नातवंडांचे, कारण की ते तरुण आहेत त्यामुळं प्रत्येकाचे आपापले काही ना काहीतरी वेगवेगळे इश्यूज आहेत. कुणाला तरी नाटकात करिअर करायचं आहे, कुणीतरी घरचे म्हणाले म्हणून पटकन लग्न करून टाकलंय, पण मग आता ते लग्न निभवायचं कसं कळत नाहीये, पटत नाहीये आणि मॅच्युरिटी येईल तसं आपला हा डिसिजन चुकलाय असंही त्या मुलीला वाटतंय. एक जण आहे जो आपली सगळी नेहमीची मळलेली वाट सोडून काहीतरी वेगळं बिझनेस, आणि बिझनेस म्हणजे अगदी खूपच छोट्या लेवलपासून बिझनेस सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. एक मुलगी आहे जी त्यातल्या त्यात अत्यंत चुणचुणीत आहे, जी घरातली शेंडेफळ आहे, त्यामुळे ती पटापट सगळ्याच लोकांसोबत खूप छान कनेक्ट करते. आणि एक मुलगा आहे जो त्या काळामध्ये नव्या नव्याने सुरू झालं होतं तसं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग वगैरे करून चांगल्या ठिकाणी नोकरी करणारा असा तो मुलगा आहे. तर अशी ही 5 नातवंड, त्यांचे वेगवेगळे रिलेशनशिप्सचे काही ना काहीतरी मुद्दे, शिवाय त्यांच्या करिअरचे मुद्दे, त्यांच्या आयुष्याच्या जडणघडणीचे मुद्दे आणि त्यामध्ये त्यांचे आई वडील, त्यांचे आजी आजोबा यांचं काय म्हणणं आहे आणि प्रत्येक प्रॉब्लेम काहीही झाला, कितीही भांडणं होऊ देत, कितीही वाद होऊ देत, पण सगळ्यात शेवटी ही सगळी फॅमिली एकत्र राहते, हा एक मुद्दा. शिवाय हे बाहेरून सुंदर दिसणारं असं जे छानसं घर आहे ते घर या फॅमिलीला राहायला मात्र खूप अपुरं पडतंय. म्हणजे प्रत्येकाला पर्सनल स्पेस मिळत नाहीये. तर ही पर्सनल स्पेस न मिळणं त्यांच्या फायद्याचं आहे की तोट्याचं आहे हे सिरियल पाहता पाहता आपल्याही लक्षात येतं आणि त्यांच्याही लक्षात येतं. त्याच्यामुळं बरेचसे मुद्दे आपल्याही आयुष्यामध्ये जे काही ना काहीतरी डोक्यात विचार येत असतात, तर अचानकपणे त्याही प्रॉब्लेमवरती सोल्युशन, उत्तरं किंवा याच्यावरती कसा विचार केला गेला पाहिजे हे सगळं आपल्याला या एकाच सिरियलमध्ये बघायला मिळतं. तर अशी आहे ही सिरियल आणि त्याचे साधारण 78 एपिसोड आपल्याला झी मराठीवरती बघायला मिळतील आणि खूप छान स्टारकास्ट आहे याची. रसिका जोशी ज्या आता नाही आहेत, पण त्या खूप सुंदर अभिनेत्री होत्या. रसिका जोशी आहेत, सुनील बर्वे आहेत, संजय मोने आहेत, सुहास जोशी आहेत, त्यानंतर बरेचच लोक आहेत, सिनियर ॲक्टर्स आहेत खूप आणि भरत जाधव वगैरे पण आहेत. तर ही सिरियल तुम्ही बघा असं मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन. आणि अशा आणि कुठल्या इंटरेस्टिंग सिरियल आहेत ज्या तुम्ही नक्की बघता आणि आत्ताच्या काळामध्ये बरं का, आत्ता जेव्हा सिरियल एक 3-3 4-4 वर्ष आपल्या सुरू असतात, तर त्या काळामध्ये रिलेटेबल वाटणाऱ्या अशा कुठल्या सिरियल तुम्हाला वाटल्या की ज्या आपण मराठीमधला क्लासिक सिरियल म्हणू शकतो, ज्या परत परत पाहिल्या जातील आणि खूप जसं जसं आत्ता मी खूप उत्साहाने तुम्हाला ते प्रपंचबद्दल सांगते, तशा कुठल्या सिरियलबद्दल आणखीनही बोलता येईल हे पण मला नक्की सांगा.